राष्ट्रवादीचे नेते नवाब मलिक हिवाळी अधिवेशनाच्या कामकाजात सहभागी झाले. यानंतर राज्यातील वातावरण चांगलंच तापलं. मलिक यांना सत्तेत सहभागी करून घेण्याच्या मुद्द्यावर भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवारांना पत्र देखील लिहिलं. दरम्यान याच मुद्द्यावर ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी शिंदे फडणवीस सरकारवर निशाणा साधला. दरम्यान राऊतांना प्रत्युत्तर देताना नितेश राणे चांगलेच भडकले होते. संजय राऊत नक्की काय म्हणाले, त्याला नितेश राणे यांनी कसं उत्तर दिलं पहा.
भारतीय जनता पक्ष हा नैतिकतेचे फुगे फुगवतो ना, हा छाती फुटेपर्यंत. यांच्याकडे नैतिकता औषधाला तरी शिल्लक आहे का? म्हणून आज आम्ही म्हटलंय यांच्या नैतिकतेचं ऑडिट केलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचं ऑडिट होतं, काय खरं काय खोटं कुठे काय. भारतीय जनता पक्षाच्या नैतिकतेचं ऑडिट होणं गरजेचं आहे. नवाब मलिक प्रकरणात देवेंद्र फडणवीस यांनी एक पत्र लिहिण्याचं जे काय एक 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 नाटक केलेलं आहे बरं का, ड्रामा ड्रामा ड्रामा. मग ते प्रफुल्ल पटेल यांच्याविषयी का नाही? दोघांच्या अपराध सारखे आहेत, गुन्हे सारखे आहेत, दोघांवरती ईडीनं कारवाई केली, दोघांचे दाऊदशी संबंध दाखवलेले आहेत, दोघांनी दाऊदच्या हस्तकांकडून प्रॉपर्टीज खरेदी केलेल्या आहेत. पण प्रफुल्ल पटेल हे प्रधानमंत्री मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि ते देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही नवाब मलिक यांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही. मग कशाला काय लावताय तुम्ही? काय आज सकाळी शिंदे गटाचा एक पोपट बोलत होता कुठेतरी, मी ऐकलं की आम्ही मलिकांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही. अरे तुम्ही सगळे नवाब मलिकचे बाप आहात. बेईमान गद्दार लोकांनी ईडी आणि सीबीआयला घाबरून ते पलायन केलं. त्याचं कारण तुमच्यावरती भयंकर आरोप आहेत, तुमच्या मागे ईडी लागली आहे, तुम्हाला ईडीने अटक करण्याचे वॉरंट काढले आहे, तुम्ही काय सांगता नवाब मलिक?
तर ससून ड्रग्ज प्रकरणात अजून देखील अनेकांची नावं आहेत, याच्यामध्ये काही अजून आलेली नाहीये.
ससून डॉ ससूनच्या प्रकरणामध्ये हे जे काय धरपकड चालू आहे ना, पकडापकडीचा खेळ लहान मुलांचा, हे सुद्धा नाटक बंद करा. आज या फौजदाराला पकडलं, आज त्या डॉक्टरला पकडलं. दोन मंत्र्यांचा थेट सहभाग आहे कॅबिनेटमध्ये, दोन मंत्र्यांचा थेट सहभाग आहे आणि हे दोन्ही मंत्री शिंदे गटाचे. ललित पाटीलला तुरुंगातून ससूनमध्ये आणून वर्षभर त्याची बर्दाश्त ठेवण्यापर्यंत त्याच्याकडून हप्तेबाजी अगदी वरपर्यंत पोहोचवण्यापर्यंत, त्याचं जे ड्रगचे जे साम्राज्य होतं त्याला प्रोटेक्शन देण्यापर्यंत, या सगळ्यामध्ये दोन मंत्री आहेत शिंदे गटाचे. मी तुम्हाला सांगतो, पोलिसांनी तपास करावा, त्यांच्यापर्यंत पोहोचावं, नाही तर आम्ही नावं घेऊन सांगू कोणाची. कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी सांगितलंय मंत्र्यांपर्यंत तपास घ्यायला पाहिजे. मी सांगतो असं नाही. हे दोन मंत्री जे आहेत, हा करा ना एस I T स्थापन तिथे केली आहे ना असं म्हणताय, कुठे आहे ती? तुम्ही साले किरकोळ लहान मासे कुठे पकडताय? जे मोठे मासे बसले आहेत ना मंत्रिमंडळात, त्यांना हात लावण्याची हिंमत दाखवा.
सकाळी संजय राजाराम राऊतचा इंटरव्ह्यू पाहून, पत्रकार परिषद पाहून मी पोटभर हसलेलो आहे. नैतिकतेची ऑडिट कोणी करावी याचे कुठेतरी नियम असले पाहिजे. ज्या भारतीय जनता पक्ष, ज्या नरेंद्र मोदी साहेब असतील, जे देवेंद्र फडणवीसजी असतील, त्यांची ऑडिट करण्याची भाषा जो संजय राजाराम राऊत त्याच्या सामनामध्ये आणि त्याच्या पत्रकार परिषदेमध्ये करतोय, ते एक चीज, एक गोष्ट विसरले आहेत की देशाच्या जनतेने भारतीय जनता पक्षाचं दोन हजार चौदाला, एकोणीसला आणि परत एकदा ह्या चार राज्याच्या निकालावरून ज्या देशाच्या जनतेनेच पक्षाचं ऑडिट केलेलं आहे आणि भरपूर नफा मतदानाच्या रूपेने, भरपूर आशीर्वाद मतदानाच्या रूपेने भारतीय जनता पक्षाला आणि नरेंद्र मोदीजींना दिलेला आहे. आणि म्हणूनच तर आम्ही दोन खासदारवरून तीनशे तीन खासदारपर्यंत पोहोचलेलो आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचं ऑडिट, नैतिकतेचे ऑडिट करण्याची भाषा करतात. जो माणूस नागपूरच्या महापौरपासून राज्याचे प्रमुख आणि त्याच्यानंतर विरोधी पक्षनेता आणि परत उपमुख्यमंत्री या सगळ्याचा प्रवास करत असताना देवेंद्र फडणवीसजी काय आहेत, त्यांचं चारित्र्य काय आहे, त्यांच्या कामाची पद्धत काय आहे आणि राज्याला ते काय कुठे घेऊन जाऊ शकतात ह्याचं ऑडिट महाराष्ट्राच्या जनतेने वारंवार केलेलं आहे. त्यासाठी अशा तीनपाट माणसाचा ऑडिट करण्याची आम्हाला गरज भासत नाही. संजय राजाराम राऊतला ऑडिट करायचीच असेल तर त्यांनी कधीतरी स्वतःचं करावं, कधीतरी उद्धव ठाकरेचं करावं, कारण का तिथे ऑडिट करण्याची गरज आहे.
त्याच्या जे काही पद्धतीने शिवसेनेची जी अधोगती झालेली आहे, पक्षाची जी अधोगती झालेली आहे, एका काळात त्रेसष्ट आमदार निवडून आणणारा पक्ष आता उबाठाच्या रूपाने तेरा काय चौदा आमदारावर आलेला, ही यांची ऑडिट, ही यांची लायकी. हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये तर हे ऑडिटच्या बॅलन्स शीटमध्ये कुठेच बसत नाहीत, कारण का जो स्वतःचा राजकीय लव जिहाद ज्यांचा झाला असेल ते हिंदुत्वाच्या ऑडिटमध्ये किंवा त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये हिंदुत्वाची ऑडिट करूच शकत नाही, ते फिटच होत नाही. आणि संजय राजाराम राऊतला सांगेन, कधीतरी तू तुझ्या तुझ्या कुटुंबामध्ये तुझं काय स्थान आहे त्याची जरा एकदा ऑडिटची भाषा आपण कधीतरी केली पाहिजे. कारण का कुठलाही खिचडी म्हणजे कुठलंही इन्कम नसताना जे काय आयुष्य तू आणि तुझं कुटुंब जगतय, ज्या काय गाड्या तू आणि तुझं कुटुंब फिरवताय, जे काय क्रेडिट कार्ड तू आणि तुझं कुटुंब सगळीकडे स्वाईप करत बसतायत, त्याचं ऑडिट मग कुठेतरी करायला हवं अशी आमची मागणी आहे. मग हयातचं बिल कोण भरताय? हयातचं बिल कोणीतरी भरत असेल ना, त्याचं ऑडिट करायला पाहिजे की नाही? आणि ज्याचा नाव की ज्याच्या कुटुंबाचं नाव कामगारांच्या खिचडी चोरीमध्ये येत असेल तो भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्रजींचा आणि नरेंद्र मोदीजींचा अगर ऑडिटाची भाषा करत असेल तर हे तर मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा हा ऑरी आहे, ऑरी. तो आजकाल ऑरी तुम्ही सगळेजण सगळीकडे बघत असाल, कसा सगळीकडे फोटो काढतो, सगळ्या कलाकारांबरोबर दिसतो, पण आता बॉलिवूडलाच माहित नाही की ऑरीचं नेमकं काम काय, तर हा ऑरी नेमका कोण आहे. तसाच हा संजय राजाराम राऊत आहे. नेमकं संजय राजाराम राऊत हा कोणाचा आहे, पैसा कुठून कमवतो, कसा जगतो, हे अजून कोणालाच काय माहित नाही. नुसतं बातम्यांमध्ये राहण्यासाठी पंतप्रधानांचं नाव घ्यायचं, भारतीय जनता पक्षाचं नाव घ्यायचं, आमच्या देवेंद्रजींचं नाव घ्यायचं, एवढंच ह्याचं एक कलमी काम आहे. म्हणून ह्याला रा-, महाराष्ट्राच्या राजकारणाचं ऑरी मी बोलवतो, बो-, नाव दिलेलं आहे. त्याची काय नैतिकता, ह्याची नैतिकतेची भाषा करायची असेल तर दोन हजार दहा डिसेंबरला निलेश चव्हाण नावाच्या एका शिवसैनिकाची शिवसैनिकाला आत्महत्या दाखवण्यात आली.
दोन हजार दहाला. मग त्या निलेश चव्हाणनी कोणाच्या त्रासामुळे ती आत्महत्या केली, ह्या चौक ह्याची चौकशीची मागणी मी आता अधिवेशनामध्ये गेल्यावर करणार आहे. ते नेमकं त्यांनी कोणाचा दबाव त्याच्यावर होता, कोण त्याच्यावर प्रेशर टाकत होता आणि कोणाच्या दबावामुळे निलेश चव्हाण नावाच्या नाशिकच्या शिवसैनिकाने आत्महत्या केली, ह्याची चौकशी झाली पाहिजे. मग ऑडिट काय असतं, कॅरेक्टरचा ह्याच्या चारित्र्याचं ऑडिट काय असतं हे आम्ही राज्याला दाखवून देऊ. म्हणून उगाच आमच्या ऑडिटची भाषा तू करू नकोस. मग तुझा कसं वस्त्रहरण करायचं तुझ्या आणि तुझ्या मालकाचं, अरे तुमच्या तुमची नैतिकतेमध्ये तुम्ही बसता तरी का? तू एक खिचडी चोर, दुसरा तुझा मालक आणि त्याचा मुलगा एका महिलेच्या गँगरेप आणि खुनाच्या प्रकरणामध्ये तुझ्या मालकाच्या मुलाचं नाव मुलाचं नाव आहे आणि तू दुसऱ्यांच्या नैतिकता तू ऑडिट करत बसतोस. तू ज्यांचं ज्यांचं नाव घेतोय, अजित दादा असतील, प्रफुल्लभाई असतील, जे जे ते तुमच्याच मांडीला मांडी लावून आता दोन हजार एकोणीस पासून बसत होते. मग तेव्हा तुम्हा लोकांना ते वाईट वाटले नाही? आणि भारतीय जनता पक्षावर आल्यानंतर तुम्ही त्यांची ऑडिट करण्याची भाषा करता. मग तुम्ही कधीतरी तुमच्या स्वतःची ऑडिट मग आम्हाला व्यवस्थित महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर करायला लागेल. आणि मी तर फक्त ट्रेलरच करीन, पूर्ण पिक्चर करायचं असेल ना मग कधीतरी सन्मान्य राणे साहेबांना, सन्मान्य एकनाथ शिंदेजींना आणि राज साहेबांना एकत्र बसून तुझ्या आणि तुझ्या मालकाची आणि मातोश्रीची एकदाच ऑडिट करून कायमस्वरूपी तो अकाउंट बंद कसा होईल एवढं लक्ष घालायला लागेल.